तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलची एक देखील या. मनुष्य जन्माला यावा आणि देव आपला करून घ्यावा, आपला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नव्हे.
दरवर्षी लाखो वारकरी पंढरपूरची वाट धरतात. ही अडीचशे किलोमीटरची वाट ते पायी पार करतात. मनात भक्ती आणि मुखात एकच नाद, विठ्ठल विठ्ठल. काही जण तरुणाईचा जोश तर काही जण दशकांचा विवेक घेऊन येतात. पण सगळेजण मनात विठू माऊली बाळगूनच आनंदानं वाटचाल करतात. पण काही वेळेस हा आनंद जड वाटू लागतो, खास करून एकशे वीस किलोमीटरच्या खडतर वाटेवर, जिथे आधार थोडा फिका पडू लागतो आणि मनानं जरी दुर्लक्षित केलं ना तरी शरीर मात्र हळूहळू बोलू लागतं.
शंभर किलोमीटर चालायचं आम्हाला इथून पुढं.
असा सवार आहे तर मग पाय थकतात, चालायला हे दुखतात.
अशा वेळी थोडासा आधार पण खूप आनंद देऊन जातो. म्हणूनच प्रत्येक नी कॅपमधून आम्ही नुसता आधार नाही तर काळजीपूर्वक आधार घेऊन येतो.
हे घातल्यानंतर थोडं आराम वाटल्यासारखं वाटतो.
हे आवळल्यावानी वाटायले ना असं.
हा पुढाकार घेण्यामागे आमची एकच सदिच्छा, वारकऱ्यांचं पाऊल पुढे पडो आणि त्यांचा प्रवास सुखाचा घडो. कारण ह्या प्रवासाला आनंदमय करण्यासारखं सुख दुसरं कोणतंच नाही. गोविंद दूत, a happy journey from the happy makers.